जय जय शिवरायांचा प्रीमियर थाटात संपन्न, प्रेक्षकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. तेरा फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येणार. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार येथील विठू माऊली फिल्म क्रिएशनच्या वतीनं तेरा फेब्रुवारीला अधिकृत चॅनलवर रिलीज होणाऱ्या बहुचर्चित व्हिडिओ सॉन्ग जय जय शिवरायांचा प्रीमियर सोहळा मेहकर येथील खंडाळा स्थित सिनेमार्क या मल्टिप्लेक्समध्ये आज थाटात संपन्न झाला. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे युवासेना जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव, शिवछत्र मित्र मंडळ लोणारचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी उपस्थित होते. गेल्या तीन महिन्यापासून बहुचर्चित असलेल्या या सॉन्गचे लेखन सुप्रसिद्ध गझलकार डॉक्टर श्रीकृष्ण राऊत, संगीत व गायन प्राध्यापक डॉक्टर हर्षवर्धन मानकर अकोला, संवाद सिद्धेश्वर पवार, कॅमेरा रागिनी स्टुडिओ, तर कोरिओग्राफर नितीन मोरे आणि सहाय्यक दिग्दर्शन जगदीश वाळूकर, तसेच दिग्दर्शन विजय आसाराम फंगाळ यांनी केलं होतं. सदर गीताला प्रेक्षकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभला. गाणे पाहून सर्वांनी आनंद व्यक्त केला. येणाऱ्या तेरा फेब्रुवारीला हे गीत सकाळी नऊ वाजता विठू माऊली फिल्म क्रिएशनच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवर रिलीज होत असून शिवजयंतीच्या निमित्ताने जास्तीत जास्त शेअर करावे हे दिग्दर्शक विजय फंगाळ यांनी आवाहन केलं आहे.
सन्माननीय ऋषीभाऊ जाधव यांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पुष्प अर- अर्पण करून त्यांचं अ, कुंकू लावून त्यांना या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं अशी त्यांना विनंती करतो.
विनोद ताट घ्या, ताट घ्या, ताट घ्या, ताट
ए, प्रज्वल, हार घे इकडं. ताट घे प्रज्वल. प्रज्वल, ताट घे. या.
या ना समोर.
मी तत्काळ फोटो पलीकडून घ्या.
या इकडे या का या अशा सगळ्या नियम पकडतात जातात.
या तुम्ही. हो हो. पंखे बंद करा.
नको.
एक जण पण सहभागी फोटो घेतो मी तिथं. आडवा कॅमेरा घ्या. ते आले प्रज्वल, फोटो बरोबर फोटो घेतो.
व्हिडिओ व्हिडिओ घेतो.
व्हिडिओ घेतो. ते फोटो घ्या मला व्हिडिओ थोडासा फोटो घेतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी.
या फोटो इकडे या ना, हिम्मतराव, या ना तुम्ही. या ना बापू, इकडे कसं? या इकडे पटकन.
थांबा थांबा, चला ये. लक्ष
एक जण पलीकडे या. त्याच्यात बॅलन्स झालं पाहिजे.
माजी मुख्याध्यापक आदरणीय श्री वाळोकर सर, माझे वडील आसारामजी फंगाळ, आदरणीय देशमुख साहेब, आदरणीय सौभाग्य साहेब, तसेच आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे असे आमचे प्रकाशजी राणा साहेब, गजानन कम्प्युटरचे गजानन साबळेजी, या सर्वांचं मी एकदा पुनश्च आभार व्यक्त करतो आणि मान्यवर विनंती करतो की आपण कृपया समोर स्थानापन्न व्हावं. लगेच आपण गाण्याला सुरुवात करत आहे. एक गाण्याचं रीतसर उद्घाटन आदरणीय ऋषीभाऊ जाधव यांनी केलं आणि मी भाऊंना सांगू इच्छितो की मागच्या वर्षी भाऊ सहा सात महिन्यापूर्वी आपले कौठळचे परमानंद वाघमारे माझ्या संपर्कात आले एक वर्ष आधी. तर मी त्यांना मागच्या वर्षीपासून या गाण्याची आपल्याला तयारी करायची आहे आणि मेहकरमध्ये बुलढाणा जिल्ह्यातच नाही तर आजूबाजूच्या आपल्या चार पाच जिल्ह्यामधलं भव्य दिव्य गाणं असं आपल्याला बसवायचं आहे. म्हणून आम्ही पाच सात जण वेगवेगळ्या क्षेत्रातले आपल्या एम एस सी बीमधले अमोल सावरगावकर असतील, डोणगाव पोलीसचे पोलीस स्टेशनचे हवालदार आनंद चोपडे असतील, जगदीश भाऊ वाळकर असतील, आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातले एकत्र येऊन सर्वांनी मिळून हे एक गाणं बसवलं भाऊ. यामध्ये कृषी लॉन, विनोद भाऊ भिसे, नंदुभाऊ मापारी आणि आपलंसुद्धा फार मोठं सहकार्य यामध्ये लाभलेलं आहे. आणि मी खूप सर्वांचं आभार मानतो की मेहकरमधल्या तसेच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, खामगाव, चिखली, मलकापूर, हिंगोली, अकोला या ठिकाणून सुद्धा कलाकार यामध्ये आलेले आहेत. परंतु आजचा छोटासा कार्यक्रम असल्यामुळं त्यांना आपण या ठिकाणी त्यांची व्यस्तता पाहता बोलवलं नाही. तरी मी आता परवा दिवशी भाऊ गाणं आपण लॉन्च करतो यूट्यूबला, विठू माऊली फिल्म क्रिएशनला, आणि त्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये आपण हे गाणं मायबोली चॅनलला देणार आहोत. तर त्यांच्या नियमानुसार ते ज्यावेळेस पोस्ट करतील त्यावेळेस ती माहिती सर्वांना दिली जाईल. मी जास्त सगळ्यांची उत्सुकता पाहता सन्माननीय ऋषी भाऊंना विनंती करतो की आपण भाऊ दोन मिनिटं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय ऋषी भाऊ जाधव यांचं आगमन झाले तर सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचे. अगदी वेळेचं नियमितता पाहता मी माझे वडील श्री आसारामजी फंगाळ यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. आदरणीय सन्माननीय प्रकाशजी सौभाग्य साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं.
मी या ठिकाणी आज सर्वांच्या कामाची व्यस्तता पाहता आलेल्या सर्व पाहुण्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो.
शिवरायांना शिवरायांना
त्याचा आवाज नाही वाटत का?
शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांना. जय जय शिवराया या शिवगीताच्या अना अनावरणासाठी उपस्थित मंच आणि माझ्यासमोर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, जय जय शिवराया या गाण्याच्या माध्यमातून फंगाळ सर असतील, त्यांचं पूर्ण संपूर्ण कुटुंब, त्यांचे सगळे सहकारी मित्र आणि विशेष करून या गीतासाठी ज्यांनी मोलाचं असं योगदान दिलं असे सर्व कलाकारांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या माध्यमातून शिवरायांची विजय गाथा आपण गीत माध्यमातून या नवीन पिढीसमोर मांडत आहोत आणि कुठेतरी या शिवरायांचे विचार हे युवकांमध्ये रुजले पाहिजे. जी नवीन पिढी, येणारी पिढी त्यांचे विचार घेऊन समोर गेली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी समोरून काम केलं पाहिजे. जेव्हा या गाण्याची शूटिंग कृषी वैभव लॉन इथे होत होती तेव्हा मी या गाण्याच्या ठिकाणी जाऊन सर्वांची भेट घेतली आणि अतिशय खूप कष्टाने आणि मेहनतीने या गाण्याचं संपूर्ण शूटिंग पूर्ण झालं. सकाळी दहा वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत सगळ्या परिसरातील मंडळी जे कलाकार होते, म्हणजे चिमुकल्यापासून तर चिमुकल्यांच्या घरच्यांपर्यंत, आई वडिलांपर्यंत सगळे तिथे उपस्थित होते आणि या गीताच्या संपूर्ण शूटिंगसाठी मोलाचं आपण सगळ्यांनी असं योगदान केलं. मी आपलं सुद्धा पुन्हा एकदा अभिनंदन करतो. पाहिलं तर या गीताची संकल्पना आहे ही अतिशय चांगल्या प्रकारे मांडण्यात आलेली आहे आणि लिखाण खूप सुंदर असं आलेलं आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा या गीतकारांचं, फंगाळ सरांचं, त्यांच्या संपूर्ण टीमचं आणि जय जय शिवराया या सगळ्या कलाकारांचं मी अभिनंदन करतो आणि इथे बोलून जो आमचा मान सन्मान केला यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.